Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Basic concept in geometry तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्स पार्ट टूचा पहिला लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. फाय नंबरचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. Point X Y Z are collinear. Collinear म्हणजे एका सरळ रेषेमध्ये आहे. Such that X Y is equal to seventeen, Y Z Y Z is equal to eight, find X Z. त्याच पद्धतीने जसं आपण ए बीमधलं डिस्टन्स काढलं चौथ्या क्वेश्चनमध्ये, त्याच्या त्या पद्धतीने आपल्याला डिस्टन्स बिटवीन एक्स झेड काढायचं आहे आणि त्याच्या पण पॉसिबिलिटीज बघायच्या आहे. मग आपण काय करूया, पहिले त्यांनी एक्झाम्पलमध्ये काय काय दिलेलं आहे ते गिवन लिहून घेऊया, त्याच्यानुसार डायग्राम ड्रॉ करण्याचा प्रयत्न करूया. मग त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला? Distance between X and Y. X आणि वायमधला डिस्टन्स किती दिलेला आहे तुम्हाला? सेवन्टीन दिलेला आहे. त्यानंतर अजून एक दिलेला आहे distance between Y Z, distance between Y and Z किती दिलेलं आहे ते ते दिलेलं आहे तुम्हाला एट. आणि फाइंड काय करायचं? डिस्टन्स बिटवीन एक्स अँड झेडमधलं हे जे डिस्टन्स आहे ते तुम्हाला फाइंड करायचं आहे. ठीक आहे, मग आपण काय करूया, एक एक पॉसिबिलिटी बघूया. मग पहिली पॉसिबिलिटी, पहिले आपण डायग्राम ड्रॉ करूया. डायग्राम ड्रॉ करूया आणि एक्स वाय झेड, हां एक्स वाय झेड, हां हे पहिले कोलिनियर पॉईंट्स आपण काढून घेऊया. एक्स वाय झेड, आता मग आपल्याला हे लिहावं लागेल. एक्स वाय किती आहे तुमचं? एक्स वाय जे डिस्टन्स आहे ते सेवन्टीन आहे. नंतर वाय झेड किती आहे तुमचं? वाय झेड डिस्टन्स एट आहे. मग एक्स झेड ऑब्विसली किती येणार आहे रे? Seventeen plus eight is equal to twenty five हे डिस्टन्स येणार आहे. म्हणजे जेव्हा वाय मध्यभागी असेल तर डिस्टन्स बिटवीन एक्स आणि झेड हे ट्वेंटी फाय येणार हे तर माहिती झालं. ठीक आहे, मग आपण कंडिशन लिहूया. That is when, कोणता पॉईंट मध्यभागी घेतला? When point Y is between, हं पॉईंट वाय आहे कोणाच्या बिटवीन आहे? Between point X and Z, between point X and Z. म्हणजे तुमची कंडिशन काय आहे? X dash Y dash Z. हे लिहायचं, लिहायला विसरायचं नाही, किंवा उलटं लिहा तुम्ही, Z dash Y dash X. त्याच्यानंतर आपण काय करत असतो, आपल्या फॉर्म्युलानुसार दोघांची ॲडिशन करायची. Distance between X Y plus distance between Y Z is equal to distance between X Z. आपल्याला एक्स झेडच हे व्हॅल्यू फाइंड करायला लावली ना. मग एक्स वाय किती आहे? सेवन्टीन. वाय झेड किती आहे? एट. मग distance between Y Z sorry X Z किती आलं तुमचं दोघांची ॲडिशन केल्यानंतर? Twenty five. So पहिला आन्सर आपल्याला इथे मिळालेला आहे. पहिली पॉसिबिलिटी ज्यावेळेस आपण मध्यभागी कुठला घेतला पॉईंट वाय घेतलेला आहे. आता आपण काय करूया, हा झेड पॉईंट सेंटरला घेऊन बघूया, दुसरी पॉसिबिलिटी. ठीक आहे, झेड पॉईंट सेंटरला घेऊन बघितला आपण. ठीक आहे, Z is at the center. मग झेड जर सेंटरला आला तर मग काय येईल तुम्हाला? हां, इथे काय येईल तुमचा एक्स आणि इथे काय येईल तुमचा वाय, इथे वाय येणार आहे. मग आता आपण व्हॅल्यूज पुट करूया. एक्स झेड, एक्स झेड तर काढायला लावले, Z Y Z Y Z distance eight दिलेला आहे आणि एक्स वाय या दोघांमधलं डिस्टन्स किती दिले तुम्हाला? सेवन्टीन दिलेलं आहे. मग साधी गोष्ट आहे, हे पूर्ण अंतर सतरा आहे, हे अंतर आठ आहे. मग हे काढायचं असेल तर सतरामधून आठ काय करावं लागणार आहे तुम्हाला? इथे मायनस करावं लागणार आहे. लगेच आपल्याला ते मिळेल. ठीक आहे. मग आता आपण सेकंड पॉसिबिलिटी घेऊया. When Z is is between point point X and Y, म्हणजे कंडिशन काय आहे? X dash Z dash Y, Y dash Z dash X. मग आपण काय करणार आहे? आपण इथे फॉर्म्युला तयार करणार नेहमीप्रमाणे, that is distance between, हां distance between X Y is equal to distance between X Z plus distance between Z Y. ठीक आहे. मग आता एक्स वाय किती दिलेला आहे तुम्हाला? डिस्टन्स सेवन्टीन दिलेला आहे. एक्स झेड माहिती नाहीये, ते फाइंड करायचं तर तसंच तसं लिहा. झेड वाय दिलेला आहे एट. मग आपण काय करूया, हा प्लस एट आहे, इकडे येताना तुम्ही मायनस एट करा. So distance between X Z किती आलेलं आहे? सतरामधून आठ गेले तुमचे, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen आणि सेवन्टीन, नाईन आलेलं आहे. So distance between X and Z आलेलं आहे तुमचं नाईन. म्हणजे दोन पॉसिबिलिटीज आपल्याला इथे मिळाल्या. ज्यावेळेस आपण पॉईंट वाय मध्यभागी घेतला त्यावेळेस तुमचं डिस्टन्स बिटवीन एक्स झेड आहे ते पंचवीस आलं आणि ज्यावेळेस तुम्ही झेड मध्यभागी घेतला त्यावेळेस तुमचं distance between X and Z हे नाईन आलेलं आहे. हां, ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे पण छान सोपं छोटंसं उदाहरण होतं, ते पण आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. समजतंय का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ह्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा, खूप सिम्पल आहे. ठीक आहे. चला आता आपण बघूया तुमचं सिक्स नंबरचे example. So student, let see the six number question. Six नंबरचा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये थ्री सब क्वेश्चन्स दिलेले आहे आणि आपला कंडिशन पण त्यांनी दिलेली आहे. तुम्ही पहिली कंडिशन बघू शकतात, if A dash B dash C. याचा अर्थ काय आहे? B point B lies between point A and C, म्हणजे बी हा ए आणि सीच्या मध्यभागी आहे. नंतर डिस्टन्स दिलेला आहे आणि तुम्हाला लेंथ ए बी ही विचारलेलं आहे. मग आपण काय करूया, त्यानुसार कृती करूया. पहिले गिवन लिहून घेऊन घेणार आहोत आपण. हां, गिवन त्यांनी एक्झाम्पलमध्ये काय काय दिलेलं आहे, काय काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला लेंथ ए सी जी आहे, हां ए सी किती दिलेली आहे, इलेवन दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला लेन्स लेंथ जी बी सी आहे, लेंथ बी सी जी आहे ती दिलेली आहे सिक्स पॉईंट फाईव्ह. आणि विचारलं काय आहे तुम्हाला, तुम्हाला विचारलं आहे length A B, A B ही विचारलेली आहे. ठीक आहे. मग आपण पहिले डायग्राम ड्रॉ करूया. कंडिशन काय दिले त्यांनी, A dash B dash C, म्हणजे बी हा ए आणि सीच्या मध्यभागी आहे. मग आपण काय करूया? डायग्राम ड्रॉ करून घेऊया. बी मध्यभागी घेऊया, ए आणि सी अशा पद्धतीने घेऊया. ठीक आहे. आता मग आपण ह्या ज्या डाय व्हॅल्यूज घेतलेल्या, ह्या व्हॅल्यूज फक्त इथे ॲड करूया. ए आणि सी, ए आणि सी म्हणजे हे पूर्ण जे डिस्टन्स आहे किती आहे रे ते? इलेवन आहे. ठीक आहे. त्यानंतर बी सी, बी सी म्हणजे हे डिस्टन्स किती आहे? Six point five. किती सोपं आहे, कुणाला पण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल. हां, हे जर डिस्टन्स इलेवन आहे आणि बी सी हे सिक्स पॉईंट फाय, मग कसं काढणार आपण ए बी? ह्या इलेवनमधून हे सिक्स पॉईंट फाय जर आपण मायनस केले तर आपल्याला ए बी हे डिस्टन्स मिळणार आहे. एवढं साधं आणि सोपं एक्झाम्पल इथे आहे. मग आपण करूया. हां, that is distance between A C हां is equal to distance between A B plus distance between B C. ठीक आहे. मग ए सी किती आहे तुमचं? इलेवन. ए बी किती आहे माहिती नाही. सो डिस्टन्स ए बी तेच तर आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर बी सी, बी सी आहे तुमचं सिक्स पॉईंट फाय. मग किती सिम्पल आहे. हं, संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आपण आणत असतो. हा सिक्स पॉईंट फाय इकडे इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय करायचं? मायनस. ते मिळणार आपल्याला डिस्टन्स बिटवीन ए बी. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हे मायनस करायला पॉईंटचं जमत नाही, तर कसं करायचं सांगते तुम्हाला. Eleven six point five, eleven हा पूर्ण संख्या दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण पुढे झिरो घेतलं. सिक्स पॉईंट फाय म्हणून इथं सिक्स ही पूर्ण संख्या आहे आणि पॉईंट फाय इथे घेतलं. मग इथे किती झाले तुमचे? टेन. टेनमधून फाय गेले फाय. इथे किती उरले तुमचे? किती झालेले तुमचे इथे? परत झिरो झाला ना, वनचा झिरो झाला, झिरोचा टेन झाला, टेनमधून सिक्स गेले तुमचे फोर आणि इथे पण कर परत काय झाले तुमचे? Zero. So four point five. ठीक आहे. किती आलं तुमचं distance between A and B? A आणि बी मधलं जे डिस्टन्स आहे ते तुमचं फोर पॉईंट फाय. आपण ॲडिशन पण करू शकतो. सिक्स पॉईंट फाय आणि फोर पॉईंट फाय केलं तर five plus five ten, six plus four ten plus one eleven. म्हणजे आपला आन्सर काय आहे इथे? बरोबर आहे. सो पहिले तर त्यांनी जे आन्सर क्वेश्चन दिलेलं आहे A dash B dash C, त्यानुसार आपलं डिस्टन्स बिटवीन ए बी हे मिळालेलं आहे four point five. So student, let see the next question. Student, same condition दिलेली आहे, टू मार्क्सचं एक्झाम्पल आहे. काय दिलेलं आहे ही condition? R S T, R S point lies between point R and T. मग आपण गिवन नेहमीप्रमाणे इथे गिवन लिहून घेणार आहोत. हां, काय दिलेलं आहे की तुम्हाला डिस्टन्स बिटवीन डिस्टन्स बिटवीन जे तुमचं एस टी दिलेलं आहे ते किती दिलेलं आहे? थ्री पॉईंट सेवन दिलेलं आहे. त्यानंतर तुमचं जे डिस्टन्स बिटवीन दिसतंय तुम्हाला, डिस्टन्स बिटवीन आर एस जे आहे ते दिलेलं आहे टू पॉईंट फाय दिलेलं आहे. आणि आपल्याला फाइंड काय करायचं आहे रे? आपल्याला फाइंड करायचं आहे डिस्टन्स बिटवीन आर टी, हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. मग सेम सिच्युएशन आहे, त्यांनी आपल्याला कंडिशन काय दिली? आर एस टी, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की एस पॉईंट हा आर आणि टीच्या मध्यभागी आला पाहिजे. ठीक आहे, आपण डायग्राम ड्रॉ करायची. डायग्राम ड्रॉ केल्यामुळे आपल्याला सोपं जातं आहे, त्याच्यामुळे आपण डायग्राम प्रत्येक वेळेस ड्रॉ करायची. एस पॉईंट आपण मध्यभागी घेतला, आर आणि इथे टी घेतला. व्हॅल्यू टाकूया. एस टी किती दिलेली आहे? Three point seven.
त्यानंतर आर एस किती दिलेलं आहे? Two point five. आणि ह्या दोघांची ॲडिशन क-, करून आपल्याला काय मिळणार आहे? आर टी. म्हणजे आर टी कशी मिळणार आपल्याला? हे आर आणि टी याची व्हॅल्यू कशी मिळणार? Two point five plus three point seven यांची जर ॲडिशन केली तर ती मिळणार आहे आपल्याला आर टी. ठीक आहे, चला फटाफट करून घेऊया. मग आता आपल्याला हेच फक्त आपल्या आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. डिस्टन्स बिटवीन आर टी हां is equal to distance between R S plus distance between S T यांची जर आपण ॲडिशन केली तर आपल्याला आर टी हे मिळणार आहे. ठीक आहे, आर एस आहे तुमचं टू पॉईंट फाय आणि हे आहे थ्री पॉईंट सेवन, याची ॲडिशन करूया. Two point five plus three point seven, seven plus five twelve, three plus two five plus one six, six point two. So distance between R T किती सिम्पल एक्झाम्पल होतं की दोघांची फक्त ॲडिशन करायची होती, तर हे दोघांमधलं डिस्टन्स किती मिळालं आपल्याला? सिक्स पॉईंट टू मिळालेलं आहे. ठीक आहे, छान सोपे सोपे उदाहरण आहे. हां, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे फटाफट एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार आहे. ठीक आहे, चला बघूया तुमच्या सिक्स क्वेश्चन नंबर सिक्स मधलं लास्टचं एक्झाम्पल. स्टुडंट सिक्स मधलं लास्ट थर्ड सब क्वेश्चन आहे. एक्स वाय झेड ही कंडिशन दिली आहे, म्हणजे Y is between point X and Z दिलेलं आहे. मग आता त्यांनी आपल्याला व्हॅल्यू दिलेली आहे, त्या व्हॅल्यू आपण फटाफट लिहून घेऊया. Distance between X and Z, then distance between इथे डी आहे, हां किती दिलेलं आहे एक्स आणि झेडमधलं डिस्टन्स तुम्हाला दिलं आहे थ्री रूट सेवन. आता हे असे रूटचे वगैरे एक्झाम्पल बघितले की काही विद्यार्थी घाबरून जातात, तिथंच उदाहरण सोडून देतात, पण खूप सोपं आहे, थोडं प्रयत्न करायचा आहे. हां, त्यांना घाबरून जातात विद्यार्थी की अरे हे रूटचं आता कसं काय सॉल्व्ह करायचं, सोपं आहे. एक्स वाय मधलं जे डिस्टन्स आहे ते रूट सेवन दिलेलं आहे आणि तुम्हाला विचारलं आहे डिस्टन्स बिटवीन, काय विचारलं डिस्टन्स बिटवीन वाय झेड आहे जे आपल्याला फाइंड करायचं आहे. मग आता त्यांनी सिच्युएशन काय दिली, एक्स वाय झेड. हां, आपण ही सिच्युएशन लिहून घेऊया. हां, एक्स वाय अँड झेड म्हणजे वाय हा एक्स आणि झेडच्या मध्यभागी, वायला घेतलं इथे, हां हा एक्स घेतला, इथे झेड घेतला. आता याची व्हॅल्यूज पुट करूया. एक्स झेड किती आहे रे, एक्स झेड म्हणजे हे पूर्ण डिस्टन्स किती आहे, थ्री रूट सेवन हे पूर्ण डिस्टन्स आहे. ठीक आहे, एक्स वाय किती आहे रे तुमचं, रूट सेवन आहे, रूट सेवन आहे. मग फाइंड काय करायचं तुम्हाला, वाय झेड फाइंड करायचं, बरोबर. साधी सोपी गोष्ट आहे, थ्री रूट सेवन मधून रूट सेवन मायनस केलं की वाय झेड मिळणार आहे. पण आता सगळे घाबरून जाऊ नका, सेम कंडिशन आहे. आता आपण काय करूया, याची ॲडिशन करूया. हां, नेहमीप्रमाणे लिहून घेऊया, distance between X Z is equal to distance between X Y. कसं तयार होतं ही नेहमीची स्टेप आहे ना, आता ही सांगण्याची गरज नाही. X Z is equal to X Y plus Y Z, distance between Y Z. आता फक्त व्हॅल्यूज पुट करा. एक्स झेड किती आहे तुमचं, थ्री रूट सेवन आहे.
एक्स वाय किती आहे? रूट सेवन आहे. आणि वाय झेड तर आपल्याला माहिती नाही, ते फाइंड करायचं आहे, ते आपण लिहिलं. मग आता ही काय करणार आहे? थ्री रूट सेवन हा इकडे प्लस रूट सेवन इकडे जाताना काय करणार? मायनस रूट सेवन करणार आहे, is equal to distance between Y Z. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की आता ही मायनस कसं करायचं. साधी गोष्ट आहे, इथं रूट सेवन आहे, इथे रूट सेवन आहे, दोघं आपण काय आहे सारखे. इथं थ्री आहे, याच्यासमोर काहीच नाही नसतं, तिथे काय असतं? वन असतं. जिसका कोई नहीं होता उसका वन होता है. हा, मॅथमॅटिक्समध्ये लक्षात ठेवायचं आहे. सो हा थ्री प्लस वन, मग इथे काय करणार आहे आपण? इथे काय होणार आहे तुमचं? इथे three minus one root seven common काढलं, याची आपण मायनस करणार, is equal to distance between Y Z. मग थ्री मधून वन गेला, किती उरला? Two root seven. Distance between Y Z किती आलं? Two root seven, two root seven. आपला आन्सर बरोबर आहे की नाही चेक करायचं का? चला, root seven plus two root seven. बघा बरं, इथे काहीच नसतं म्हणजे काय असतं? वन असतं. वन प्लस टू किती झाले? थ्री. आणि हे रूट सेवन रूट सेवन एकदाच लिहायचं कॉमन. आलं का? थ्री, इथं रूट सेवन आलं की नाही? थ्री रूट सेवन. ठीक आहे, छान सोपे सोपे उदाहरण आहे. I think फक्त एक लक्षात ठेवायचं, तुम्ही ह्या प्रकारचे एक्झाम्पल आल्यानंतर याची ॲडिशन ही या दोन ॲडिशन बरोबर लिहायची. काय करायचं? ह्याची ॲडिशन ह्या दोन याच्या याची जी ॲडिशन आहे, मोठ्याची जी ॲडिशन ह्या दोन छोट्यांच्या बरोबर लिहायची, त्याच्यात किमती टाकायच्या आणि प्लस मायनस करायचं, दुसरं काहीही करायचं नाही ह्या एक्झाम्पलमध्ये. ठीक आहे, सो अशा पद्धतीने सिक्स एक्झाम्पल पण आपण कव्हर केलेला आहे. सो वन पॉईंट वन मधला लास्ट क्वेश्चन आहे, which figure is form by three non collinear points. एका वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे, अशी कोणती फिगर आहे की जे three non collinear points, three non collinear म्हणजे आपण समजा थ्री नॉन कोलिनियर हे पॉईंट घेतलेले आहे, मग याच्यापासून कोणती फिगर तयार होणार आहे? Obviously it is nothing but a triangle. कोणती फिगर तयार होणार आहे? ट्रायंगल. सो तुम्ही आन्सर काय लिहिणार? Triangle is a figure form by three non collinear points. काय लिहिणार तुम्ही आन्सर? ट्रायंगल. बाकीचं तुम्ही लिहू शकतात. Which figure, which शब्द काढून टाका आणि लिहा triangle figure is form by three non collinear points. ठीक आहे, सो अशा पद्धतीने practice set one point one जो आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. पुढचा प्रॅक्टिस सेट बघूया आपला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असणार आहे, तुमच्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर होत अस होत असेल तर तुमच्यासाठी एवढे कष्टाने आम्ही व्हिडिओ घेऊन येतो आहोत, त्याच्यामुळे तुम्ही एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ह्या कन्सेप्ट क्लिअर होतील, त्यांना सुद्धा फायदा होईल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.